श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
उत्पादक सहकारी दूध संस्थेची निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीच्या रिंगणात दोन समोरासमोर पॅनल थाटले आहे. दोघांचीही मतं आपण समजून घेणार आहोत. उमेदवारांचे हे पॅनल जिथं बिनविरोध होणं गरजेचं होतं, का निवडणूक लागली, कशासाठी निवडणूक लागली, आपण दोन्हीही पॅनल प्रमुखांच्या चर्चा करणार आहोत. जुन्नर तालुक्यात असं एक गाव आहे का ज्या गावाला एक वैचारिक बैठक आहे. वैचारिक बैठक मी जाणीवपूर्वक म्हणतोय का ज्या गावात खरोखर वैचारिक बैठक आहे, जुन्नर तालुक्याचं आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं ते आळेगाव. आळेगावाला एक वैचारिक बैठक आहे. वैचारिक बैठक असल्यामुळं त्या गावात ज्या काही चर्चा विचारचा घडतात, सगळ्यांना असं सांगोपान चर्चा एकत्र बसून चांगले विचार घडवले जातात. चांगल्या विचारासाठी प्रसिद्ध असेल तर आळेगाव. आळेगावात आता तसं पाहिलं गेलं तर निवडणुका असल्या पाहिजे, परंतु शक्यतो सहकार क्षेत्रातल्या बिनविरोध निवडणुका व्हावा असं आमचं एबी न्यूज नेटवर्कचं म्हणणं आहे. का तर सहकार क्षेत्रातल्या निवडणुका जर झाल्या तर सहकार क्षेत्रात विकास होत नाही आणि अडचणी निर्माण होतात. सहकारात काम करताना अडचणी निर्माण होऊ नये म्हणून सहकारातली जी काही निवडणूक असेल, कोणत्याही सहकार क्षेत्रातल्या ज्या संस्थेच्या निवडणुका असेल त्या बिनविरोध व्हाव्यात असं आमचं एबी नेटवर्कचं म्हणणं आहे. मात्र आळेगावात एक दूध संस्था आहे, त्या दूध संस्थेची निवडणूक लागली आहे. सभासद आहेत बाराशेच्या दरम्यान आहेत, मात्र त्यातले काही हयात धरले तर हजाराच्या दरम्यान आहेत. हजार मतदार त्यांना गवळी जे काय आहेत ते मतदान करणार आहेत. दोन पॅनल आहेत. दोन पॅनलमध्ये महिलांची ज्या जागा होत्या त्या दोन जागा बिनविरोध झाल्यात, एक जागा रिक्त राहणार आहेत आणि सतरापैकी सोळा जागांवर निवडणूक होत आहे, चौदा जागांवर निवडणूक होणार आहे. आता त्या चौदा जागांमध्ये दोन जागा बिनविरोध झाल्यात. तसं पाहायला गेलं तर महिलांच्या जागा बिनविरोध होतात, हा तसा काय पाहायला गेला तर खरंच आदर्श आहे. मात्र पुरुष मंडळी म्हणजे एक जुन्या लोकांची म्हण असते, शंभर पापड एकत्र राहतील मात्र दोन कुरड्या एकत्र राहत नाही. परंतु इथं कुरड्या यांनी आदर्श घडवलाय, त्यांची जागा बिनविरोध झाल्यात, मात्र चौदा जागांसाठी निवडणूक होते हे काय आपल्यासाठी भूषणावर नाही. आपल्यासोबत आळेगावचे दूध डेअरीचे चेअरमन आहेत, ते बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आळेगावाला जी आता दूध संस्था आहे ती दूध संस्थेची निवडणूक लागली, दोन पॅनल उभे आहेत, दूध संस्थेची निवडणूक लागली हे आपल्यासाठी योग्य आहे का?
अयोग्य आहे ते. आम्ही ती बिनविरोध करण्याचा भरपूर असा प्रयत्न केला सगळ्या. आणि आमचं साहेब एक आहे की जवळजवळ सगळ्या भागाला आम्ही न्याय देत असतो आणि तो देण्याचा प्रयत्नही केलेला आहे. पण थोडंसं काय आलेलं आहे, आता संख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळं त्यांचं काही जणांचं समाधान नाही भाग, पण समोर काही पूर्ण पॅनल झालेलं नाही.
नाही, आता समोर पॅनल नाही झालं परंतु स- निवडणूक लागली, हे काय आपल्यासाठी भूषणावर नाही.
नाही आहे ना मला
आता दुसरी गोष्ट अशी का महिलांच्या जागा बिनविरोध होतात आणि पुरुषांसाठी निवडणूक लागते, हे कसं?
हो नाही. आता आता सांगितलं ना की बुवा काही स वाढलेली संख्या, नवीन मंडळी आलेली आहेत. आम्ही प प्रत्येक वेळी काय करायचं, एक एक भागाला न्याय दिलेलाच आहे. आणि आम्ही जवळजवळ अण्णा आणि आम्ही बरोबर जवळजवळ ही चौथी पंचवार्षिक आहे की ह्या भागाने, आणि काही भागाने थांबावं लागतं, पण नाही काही काही परत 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 असं
एकोणीसशे शहात्तर साली स्थापन झालेली ही संस्था जवळजवळ म्हणजे चार दशकं ओलांडलीत आणि संस्थेचा कारभार खूप चांगला आहे.
हो
वीस हजार दूध संकलन होतंय, मात्र गवळ्यांमध्ये मग थोडीशी नाराजी आहे का?
हो नाही, अजिबात नाही.
मग गवळ्यांमध्ये नाराजी नाही, मग निवडणूक कशी?
निवडणूक ही तुम्हाला सांगतो ना, काही भागांना आम्हाला न्याय देता आला नाही. ते जे आता पलीकडं आहेत ते सुद्धा संस्थेवर, त्यांनी ह्या संस्थेवर काम केलेलं आहे. आणि हे कार्यालय थोडंसं क निवडणुकीचं सगळं कार्यक्रम इथं व्हायला पाहिजे होता. आणि आम्ही तिथं ज्या वेळेला पोहोचायला पाहिजे सहा तारीखला, त्यावेळेला ट्रॅफिकमुळे, आणि तर आमच्या माघारी पाच सहा माघारी बरोबर होत्या, याच्यातले पाच सहा आमचं जुळवलं होतं आम्ही, पण थोडंसं जायला लेट झाल्यामुळं हा प्रकार झाला.
खरं तर निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीत आरोप खूप प्रत्यारोप चालू आहेत. एक आरोप असा केला गेला आहे का एकाच भागात संचालक जास्त दिलेत, पाच संचालक एकाच भागातले दिलेत, हे कसं आहे? न्याय न्यायिक का अन्यायिक?
नाही नाही असं नाही आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या सर्वात जास्त जर मतदार असतील तर कुराडे, ते आगरमळ्यात आहेत, लवणात आहेत, शिरीमध्ये आहेत, डावखरवाडीमध्ये आहेत, काही कोळवाडीमध्ये आहेत. तर मग ते असे विभागून गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते प्रतिनिधित्व द्यावं लागतं. असं नाही आहे काही.
आता मला एक सांगा, तुम्ही संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम पाहतात, स गवळ्यांसाठी संस्था काय करते, काय काय केले?
अहो तुम्हाला सांगतो, चा सगळं दिलंयच ना गवळ्यांना. काय असं पगार वेळेत आहेत.
हां,
तुम्हाला सांगतो, ज्या ज्या सुविधा लागतात गवळ्यांना त्या पुरवल्या जातात.
आणि सुविधा म्हणजे गवळ्यांसाठी काय असं, आता तुमचा दुधाचा जो भाव असेल याच्या व्यतिरिक्त, दुधाच्या भावाव्यतिरिक्त आपली संस्था गवळ्यांसाठी काय करते?
अहो तुम्हाला सांगतो, आज समजा तीस रुपये बाजार दिले तर आम्ही एक रुपया सत्तर पैसे डिव्हिडंड दिला, म्हणजे गवळ्याला वर्षाच्या शेवटी एक रुपया सत्तर पैसे लिटर पाठीमागं जास्त दिलेत.
पशुखाद्य वेळेत पोच करू. आम्ही गोडाऊन बांधले, चिलिंग प्लांट आहे. चिलिंग प्लांटमध्ये आता तुम्हाला सांगतो, जर समजा संघाच्या बाजाराची जर तफावत केली तर त्याच्यापेक्षा अडीच रुपये आम्ही गवळ्यांना जास्त देतो.
आपलं स दूध संकलन आणि राज शेजारच्या राजुरी गावचं दूध संकलन जवळपास बरोबर आहे. तिथं दूध दुधाचे प्रॉडक्ट बनवले जातात. आपल्याकडे दूध प्रॉडक्टसाठी असा काही प्रयत्न झाला का नाही?
नाही, आम्ही ते सगळं असं हे केलं, पण त्याच्यामध्ये निश्चित असं काही मिळणार नाही, जवळजवळ नाहीच, म्हणून आम्ही त्याच्याकडे वळालोच नाही. प्रयत्न चालू म्हणजे विचारलं, सगळं झालं, पण आता तुम्हाला सांगतो स्पर्धा इतकी आहे बाय प्रॉडक्टला की ते जर समजा नाही हे झालं तर काय करणार, संपलं नाही तर. त्याच्यामुळे आम्ही किरकोळ दूध विक्री आम्ही पॅकिंगसुद्धा चालू केलं नाही. किरकोळ दूध विक्री जी आम्ही स्थानिक होते तेवढीच, बाकीचं आम्ही खा दूध.
आपलं दूध जातंय कुठे आता सध्या?
आता आमचे दूध तीन ठिकाणी जाते. एक मंचरचे थोरात म्हणून आहे, मुंबईचे एक जय महाराष्ट्र डेअरी आहे आणि दुसरं एक ठाकूर आहे, असं तीन ठिकाणी जाते. आणि संघाला जाते, म्हणजे संघ काय आम्ही सोडलेलं नाही,
म्हणजे आपण आपलं दूध प्रॉडक्ट वगैरे असं काही केलेलं नाही, परंतु दूध संघाला वगैरे जातंय दूध.
नाही केलेलं नाही. दूध संघाला जाते दूध, फक्त चारही ठिकाणी जाते, पण आम्ही बाय प्रॉडक्टचा कुठलाही हे केलेलं नाही.
मग आता तुम्हाला गवळ्यांनी मतदान करावं असं तुम्ही काय कसं आव्हान कराल, काय सांगा?
अहो गवळे मतदान करावं म्हणजे आज आज गेली चार म्हणजे दोन दोन तीन चार पंचवार्षिक त्याच्यात फक्त बदल होते, नाही तर तेच संचालक मंडळ आहे. गवळ्यांना जे काय पाहिजे ते सगळं पुरवले सुविधा जातात, अशी कुठलीही नाही आहे की बुवा नाही. आम्ही जवळजवळ पशुखाद्य तर कंपनी आणि संस्था असं ठेवलं आहे, म्हणजे मध्ये एजंटसुद्धा नाहीत. कंपनीकडून जे रेट तेच गवळ्याला. आणि आमचा पशुखाद्याचा आमच्या पहिल्यापासून हवालात पा नफा ना तोटा, फक्त पोत्या पाठीमागं आम्ही दहा रुपये म्हणजे ते हमाली विमाली याच्यामध्ये तेवढे, याच्या पलीकडं आमचा पाहतो आम्ही वेगळं काढतो ते ते जे पशुखाद्याचा जो आमचा हे आहे तो आम्ही वेगळा काढतो, त्याच्यामध्ये नफा अजिबात नाही.
खरं तर आता प्रचाराच्या रणधुमाळीत आता तुम्ही प्रचाराला गवळ्यांच्या प्रत्येक गवळ्याची गाठी भेटी सुरू आहेत उन्हाळ्याच्या याच्यात, तुम्ही गवळ्यांना कसं आव्हान करताय काय?
नाही, गवळ्यांनी सांगितलेलं की आता जी मा आम्ही तीन पंचवार्षिक साहेब दोन हजार दोन साली ना आमची संस्था बरीच खाली गेली होती, दोन हजार लिटरवर होती. ती जर आम्ही जर सुविधा दिल्या नसत्या तर ती वीस हजारावर गेली असती का? ती आज वीस हजारावर आहे, भविष्यात ती पुढे जाईल. आता थोडंसं आमच्या ते एक भाग सुटलेलं आहे, संतवाडी स्वतंत्र डेअरी आहे, नाही तर तिथे आहे ना पाच सात हजार कलेक्शन आहे. शेजारी आमच्या आथरो डेअरी आहे, तिथे चार पाच हजार आहे. ते तुमचा दूध आमच्या आळ्याचंच आहे ना.
नाही म्हणजे आपलं वीस हजार दूध संकलन असताना त्यांना सुविधा किती दिल्या जातात गवळ्यांना?
सुविधा म्हणजे काय असं काय,
एक गवळ्यांसाठी सुविधा काय बाबा आपल्या मेडिकल असतील किंवा ग गायांसाठी काय?
अहो ज्या देतोय इन्स इन्शुरन्स दिलेला आहेच, लसीकरण लसीकरण केलेलं आहे. अहो तुम्हाला सांगतो, लंपी हा रोग आला होता आमच्या ह्या म्हणजे आळा दूध एक पशुधन असं दगावलं नाही. इतकी काटेकोरपणाने आम्ही प्रत्येक ज्या वेळेला आम्ही डॉक्टर आहेत ना त्यांना सुद्धा एकमेका परिसरात जाऊ दिलं नाही. समजा जो आगरमाळ्यामध्ये गेलाय ना त्याला वर नाही, म्हणजे असे चार टीमा केल्या होत्या, त्याच्यामुळे एक सुद्धा आळे दूध डेअरीमध्ये एक अशी केस लंपीने दगावली असं नाही झालं. लसीकरण तर असतंच ग, लाळ खरकूत त्यावेळेला आता चालू होईल आमचं लाळ खरकुताची लगेच. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो आमचं एक लिटरसुद्धा आम्हाला कुठं ओतून द्यावं लागलं. आमच्या संचालक मंडळाने पोलीस बंदोबस्तामध्ये टँकर काढून दिलेत. सगळी लोकं घरी बसली होती, पण आमचं संचालक मंडळ ज्या वेळेला पोलीस प्रोटेक्शन ते म्हणायचे नाही तुम्ही जाऊ द्या, तुमचं आमचे संचालक बसून जायचे टँकरमध्ये. आणि इतर आपण काही कोणाचं नाव ठेवत नाही, पण काही लोकांना अक्षरशः टँकर ओतून द्यावे लागले. आमचं एक सुद्धा नाही, म्हणजे असं नाही. आता सुद्धा तुम्हाला सांगतो कधी कधी असा दुधाचा महापूर येतो, आमच्या पुढे प्रश्न पडतो.
खरं तर संस्थेच्या बाबतीत खूप चांगलं मत चेअरमन साहेबांनी व्यक्त केले. आपल्यासोबत आहेत आता यापूर्वी या संस्थेचे ज्या दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन पद भूषवलेले एक गवळी आहेत, त्यांच्याशीच चर्चा करू नक्की काय. साहेब मला एक सांगा, संस्थेची निवडणूक लागली, तुम्ही तर संस्थेचा कारभार पाहिलाय आणि आता संस्थेच्या निमित्ताने उभे आहेत, काय काय सांगाल?
प्रथमतः नमस्कार भुजबळ साहेब. होऊ घातलेल्या ह्या आळे सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही या आमच्या प्रचार फेरीच्या निमित्तानं आम आम्हा आमची इथे भेट घेतली, प्रथमतः तुमचं स्वागत. आता या निवडणुकीच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की यात आता जे सगळे उमेदवारी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत ते उमेदवार आहेत, ते स संपूर्ण म्हणजे गायगोठा आणि दूध व्यवसाय संपूर्ण गायींचं संगोपन कसं कर करावं, दूध कसं काढायचं, त्याचा चारा पाणी वैरण सगळं दूध डेअरीपर्यंत पोहोचेपर्यंत तर जे काही कष्ट त्याचे हाल सगळे आहेत ते पूर्ण आम्हाला सर्वांना जाणे. आम्ही सर्वजण यामध्ये आता दहा उमेदवार या ठिकाणी आणि एक बॅट चिन्हाचे एक उमेदवार आहेत, असे दहा आणि एक असे अकरा मतं मागत आहोत. आमच्या पॅनलचं नाव संत ज्ञानेश्वर महाराज गवळी पॅनल. एक स संपूर्ण विभागामधील आम्ही हे पॅनल इथं बांधलेलं आहे आणि हे पॅनल तयार करण्याचं एकच आमचं उद्दिष्ट आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सर्व म्हणजे मिटिंगा असतील, ज्या एजम होतात किंवा योग्य रीतीनं आम्हाला बाजारभाव मिळत नाही, योग्य रीतीनं नवीन नवीन योजनाचा लाभ होत नाही किंवा पशुसुधार समितीमार्फत ज्या ज्या काही औषध जे वितरण होत असतं त्याचा काही लाभ भेटत नाही किंवा बाजारभाव जरी वाढला तर तो आठ आठ दिवसांनी आम्हाला बाजारभाव मिळतो आणि कमी जर झाला तर तो लगेचच एक दिवसात निर्णय होतो का लगेच कमी कर करतात. पशुखाद्याचे रेट आज गगनाला भेटलेले आहेत, त्या पशुखाद्याचा बाजारभाव काय म्हणजे कमी जास्त प्रमाणात होत असतात, त्याचंही काही व्यवस्थित या मागचे जे बॉडी आहे यांचं काही व्यवस्थित लक्ष नाही त्याच्यावर. तर आणि गवळी हा एकदम मेटाकुटीला गेला आहे. काहीच इथून मागच्या ह्याच्यात काहीच परवडलं नाही. आत्तापर्यंत कुठंतरी थोडासा बाजारभाव वाढला, त्याच्यामुळे दोन पैसे खिशाला राहतात. नाही तर हा दूध धंदा म्हणजे एकदम चालवायचा. आता हा य- पन्नास ते एकावन्न वर्षापूर्वीची ही डेअरी उभारणी झालेली आहे. तर हे करत असताना प्रथमतः ती एका ग- आळेगावच्या एका मंदिरामध्ये डेअरी उभी राहिली. त्याच्यानंतर एका सामाजिक अ, इमारतीमध्ये तिचं व्यवस्थापन चालू झालं, असं दूध कलेक्शन चालू झालं. आमच्या गावामधीलच एक अ, हबीब शेठ मान्यार म्हणून यांची एक गाडी असायची. रस्तेसुद्धा आळेगावामध्ये डांबरी नसायचे आणि दोन दोन तीन तीन लिटर प्रत्येकाचा दूध घालून उदरनिर्वाह त्यापूर्वी पन्नास वर्षापूर्वी चालत होता. मी तीन तीन लिटरची एक किटली घेऊन एकदम छोटा सायकल दूध घालण्यासाठी येत होतो. मला पूर्ण जाण आहे त्या व्यवसायाची. त्यावेळेला पाच पैसे गवळी रिबीट कापून कापून अ, प्रत्येक लिटर मागं ही डेअरी मोठी केलेली आहे. त्यावेळेच्या सगळ्या गाव कारभारांनी, तिन्ही गाव गावच्या गाव कारभारांनी एक काहीतरी स्वप्न त्यांनी हे केलेलं आहे. त्यात आमच्या आत्ता फक्त मार्गदर्शक महेंद्र शेठ शाह असतील, नेताजी दादा हे मंडळी आहेत. परंतु ही डेअरीचे जेवढा फायदा गवळ्यांना देता येईल या दृष्टीनं सगळ्यांनी काहीतरी स्वप्न पाहिलेलं आहे. परंतु आत्ताच्या ह्या काळामध्ये काहीतरी म्हणजे गवळ्यांच्या पदरात निराशाच राहिलेली आहे. म्हणून हे गवळी पॅनल आम्ही उभं केलेलं आहे. यापूर्वी मा माझी
परंतु आता हे जे पॅनल उभं आहे हे अपुरच का, पूर्ण का नाही?
अपुरच का कसं झालं माहिती आहे का, आता आम्ही म्हणजे पूर्ण पॅनलची बांधणी केली होती, परंतु काय आलं दोन तीन विभागांना एकदम जुलं ठेवलं. आता जे आम्ही जे तयारी केलेले काही उमेदवार होते त्यांनी काय केलं का त्यांची नावं फायनल केली आणि ऐनवेळी काही उमेदवारांना आम्हाला बाहेर टाकलं गेलं. त्याच्यामुळे हे उमेदवारी आम्हाला पॅनल पूर्ण करून का होईना त्या यांना सामना करावा लागणार आहे. या दृष्टीने आणि इथून मागे ह्या डेअरीचा जो कारभार आहे, मी माजी चेअरमन असताना दोन हजार एकला ह्या संस्थेमध्ये मी संचालक झालो आणि त्यावेळेला हे सांगतात मंडळी की अठराशे लिटर दूध होतं, दोन हजार लिटर, मग यांनी कुठं मोठे गोटे उभे केले का काय आम्हाला काही ते माहीत नाही आणि स्वतः दूध आणून घालतात का याचा काही हे नाही. परंतु दूध आता हे गवळ्यांचंच आहे सगळ्या, यांनी काय कुठं काय स्वतःचे गोठे उभे केलेले नाही किंवा स्वतः दूध व्यवसाय करून काय त्यांनी इथे हे आलेलं आहे. आणि मी त्यानंतर अडीच वर्षांनी मी एक राजीनामा दिला का जेणेकरून पुणे जिल्हा दूध संघाची एक निवडणूक लागलेली होती, म्हणून मी एका संचालकाला त्या ठिकाणी बुवा आळेगावातला एक आपला ज्येष्ठ संचालक होता की आळेगावातलं एक नाव चांगलं रोशन होईल, मोठ्या पदावर आपला एक माणूस जातोय, म्हणून मी राजीनामा दिला मोठ्या मानाने, एक त्याग केला पदाचा. मला काही ह्या आळेगावामध्ये पदाची काही अपेक्षाच नाही. मग आणि मग ते करत असताना हे काही संचालक तिथं संचालकच झाले, परंतु गवळ्यांचा काय दोन पैसे खिशात जातील असा काही यांनी कधी विचार केलेला नाही.
म्हणजे गवळ्यांची संस्था आणि गवळ्यांनाच न्याय मिळाला असं तुम्हाला म्हणायचं?
नुसतं हां हा हाच प्रकार इथून मागे सगळा केलेला आहे की जेणेकरून गवळ्यांना काही त्यांचं फायदा हे करता येईल, स्कीम नवीन नवीन राबवता येतील किंवा गाई गोठ्या किंवा काही त्यांना देता येईल गवळ्यांना. हा कधीच ह्या इथून मागच्या जे संचालक मंडळ यांनी कधीच हा विचार केलेला नाही. त्याच्यामुळं आम्हाला कमी पॅनल का होईना, जेवढे मिळतील तेवढे उमेदवार का होईना, आम्हाला त्यांना सामना करावा लागतोय. आणि आम्ही आता एक उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने सगळं प्रभा प्रचार दौरा करत असताना सगळ्या ज्या ज्या विभागात जातोय त्या त्या ठिकाणी मला भरघोस आता प्रतिसाद मिळतोय,
म्हणजे तुम्हाला आता गवळ्यांमधून चांगला प्रतिसाद मिळतो असं तुम्हाला सांग.
प्रतिसाद आहे. आणि नक्कीच आमचं हे पॅनल आहे जे संत ज्ञानेश्वर महाराज गवळी पॅनल, हे भरभरून आणि भरघोस मताने निवडून येणार या आम्हाला विश्वास आहे आणि सगळे उमेदवार विजयी होणार आहेत. आणि चांगल्या पद्धतीने इथून मागचं आम्ही हेही आश्वासन देतो की आम्ही कोणी कोणतं म्हणजे पूर्ण आम्हाला जाण आहे या दूध व्यवसायाची, आम्ही कारभार अगदी म्हणजे निस्वार्थीपणे चालवणार आहे.
खरं तर गवळ्यांबरोबर आता नेतादादा उभे आहेत, एक एक म्हणजे नेतादादा पाठीशी उभे आहेत, तुम्हाला पाठिंबा दिलाय.
हां हा पाठिंबा आहे आम्हाला.
दुसरीकडून प्रसन्न अण्णा दिसतात म्हणजे प्रस्थापितांच्या बाजूने. मला एक कळा ना, नेतादादा तुमच्याबरोबर कसे आले काय?
नाही, खरं म्हणजे खरं सांगायचं म्हणलं तर काय आलं का आम्ही जे गवळी पॅनल तयार केलं, परंतु विभागवार जे जे गवळी मिळाले आम्हाला, आम्ही उमेदवारी त्यांना घोषित झाली आणि आमचं एक पॅनल तयार झालं. परंतु काहीतरी म्हणजे एक आम्हाला जाण असलेला आम्हाला आणि पूर्वपार ज्यांनी खऱ्या अर्थानं हा दूध व्यवसाय भरभराटीला आणला त्यांचे नेतादादाचे वडील ह्या दूध संस्थेचे संस्थापक माजी चेअरमन आहेत आणि खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाचा या आळेगावासाठी खूप मोठा त्याग आहे. आणि पंजाबवरून त्यांनी गाय आणून महेंद्र शेठ शाह असतील, डोके कुटुंबीय असेल, यांनी ह्या आळेगावात आणि पाडेकर परिवाराने खूप मोठा हा व्यवसाय ह्या आळेगावामध्ये पसरवलेला आहे. त्या दृष्टीनं त्या नेतादादांबद्दल जर सांगायचं ठरलं तर खूप शब्द कमी आहेत. त्या व्यक्तीनं असं व्यक्तिमत्व ह्या आळेगावामध्ये एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं, परंतु स्वतः त्या व्यक्तीनं स्वतः धारा काढून, वैरण काढून, कुटी करणं किंवा ते दूध डेअरीपर्यंत पोहोचवणं हे किती गावळ्याला त्रास आहे हा त्या व्यक्तीला जाण आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केली की दादा आम्ही सर्वजण उमेदवारी घेतलेली, आपलं पॅनल तयार केलेलं आहे, पण तुमच्यासारख्यांनी आम्हाला म्हणजे पाठिंबा देऊन आणि आम्हाला कोणीतरी मागे पाहिजे आधार म्हणून, का जेणेकरून आम्हाला हा कारभार सुरळीत व्यवस्थित चालवता येईल आणि आता ही प्र प्रचाराची जी रणधुमाळी त्यातून आपण आम्हा सर्वांना म्हणजे एक पाठबळ मिळेल म्हणून आम्ही दादांना विनंती केली. परंतु त्यांनी स्वस्फूर्तीने दुसऱ्या दिवशी ते आपोआप या प्रचार दौऱ्यामध्ये दाखल झाले आणि त्याच्यामुळे आम्हाला एक ना एक नवीन ऊर्जा आळेगावामध्ये तयार झाली आणि गवळ्यांमध्ये एक वेगळा म्हणजे संदेश गेला की दादा ह्या पॅनलच्या मागे आहेत, हे पॅनल नक्कीच आता विजयी होणार, असं प्रत्येक गवळ्या आणि सभासदांमध्ये एक वातावरण त्याची निर्मिती झालेली आहे.
खरं तर दोन महिलां त्यात बिनविरोध झाल्यात, मग दोनच महिला कशा आल्या तर बाकीच्या का नाही आल्यात अजून?
नाही, आता त्यात कसं मध्ये काहींनी फॉर्म भरले, उमेदवारी फॉर्म भरले, त्याच्यानंतर मग एक महिला त्यांनी हे केली, उमेदवारी अर्ज मागे घेतला, कारण पहिल्या त्या संचालक होत्याच, त्याच्यामुळे त्यांना कारभाराचं थोडंसं ज्ञात होतंच आणि बाकी ह्या नवीन आल्या म्हणून थोडंसं काय त्यांचे माघारी झाले असेल. दोन संचालिका त्या बिनविरोध घेतल्या, मग का त्यांनी फॉर्म भरलेले नव्हते, पण त्या त्या विभागातल्या काही ते निमसे परिवारातील आहेत एक महिला आणि एक गाडवे परिवारातले आहेत, त्यांनी त्यांची उमेदवारी कायम झाली त्यांची आणि त्या बिनविरोध झाल्या, पण
नाही, त्या त्या भागातील बाकीच्या महिलांनी माघार घेतली त्यांच्या, म्हणून ती बिनविरोध झाली.
माघार घेतली त्यांच्या. हो हो त्यामुळे.